हॅलो हाय, आपण आज बनवणार आहे हुरडा पार्टी. हुरडा पार्टी ही बघा, हे हुरड्यासाठी आपण आणले आहे बिट्ट्या आणि इकडं आहे आपली ज्वारी. तर आता माझी मम्मी ज्वारीचे कणसं घेऊन येत आहेत आणि हे बकरीसाठी ना घास कापते. आणि इकडे ना भरपूर सारं ऊन आहे आणि आम्ही शेतात कापूस वेचत होतो. आता जास्त ऊन झालं म्हणून आम्ही हुरडा पार्टी करणार आहे. आपले हुरडा पार्टीचे कणसं ग मम्मी, हे बघा, ही आहे आमची हुरडा पार्टीची ज्वारी दिसती. चाललंय एवढेच का? ही आहे ज्वारी हुरडा पार्टी. थांबा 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 थांबा, ज्वारी खाली गळत आहे. ह्यो बघा आमचा घास, ही इकडे ज्वारी आणि इकडे कपाशी आहे, इथे थोडे कांदे, कांद्याचं बी, इकडे कांदे आणि त्यात इकडे हरभरा. एक दिवस आपल्याला हरभऱ्याची सुद्धा पार्टी करायची आहे. आणि ज्वारी व्यवस्थित नाही घेता येते मी व्हिडिओ.
तळात नाही टाका लागत, हीच तू करून मग भाजा लागत. पटकन आता एवढं नाही मला.
मला काय माहिती काय केलं तू कुदळी ना?
गड्ड केलं ना.
आता याचा आहार करायचा का?
जाळ करून भाजा लागत असतं, चांगलं लागत ते. असं जाळ टाकून हुरडा पार्टी गेलं काही.
आता हे काय काय करते?
गड्ड करायचं आणि त्याच्यात मग इस्तू करायचा, मग हुरडा भाजावा लागतो, मग पुढं चोळावा लागतो, खावा लागतो.
आदू ते पुढे गेल्यावर सांगात.
हां.
हुरड्यासारखे राहिले नाही असं ना?
हां,
हे असं टाकून घ्यावं लागतं का त्याला?
त्याच्यावर हे करून घेऊ, ते काय करून वर इकडून टाकून खाऊ. आणले का? अरे बोलू राहिली का? दोन दोन आणले का?
अगं ती ओली नाही.
आधी याला टाक.
काय करायचं? चुलीत पण टाकायचं का? हे देवाला का? ही तिळाची चटणी आणि हा हुरडा आणि याच्यावर पण थोडी तिळाची चटणी. आता मी हा ट्राय करते बघा.
खायला बी सांग त्याला.
Okay okay, ते पाय देतोय तुला.
तेच छान निघते मग.
दुर्गा.